स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस अंतर्गत स्पर्धेसाठी निवड झालेल्या गोंदवले बुद्रुक गावाची केंद्रीय समितीकडून पाहणी करण्यात आली. या स्पर्धेसाठी गेल्या काही दिवसांपासून जोरदार तयारी करण्यात आली होती. गुरुवारी केंद्रीय समितीचे सदस्य नितीन धनगर यांनी संपूर्ण गावाची पाहणी केली. सकाळी महिलांनी औक्षण करून ढोल ताशांच्या गजरात आणि लेझिम नृत्यानं या समितीचं उत्साहात स्वागत करण्यात आलं. त्यानंतर ग्रामपंचायत सभागृहात ग्रामपंचायत अधिकारी संतोष कुमार माळवे यांनी गावाची संपूर्ण माहिती दिली. यावेळी मानचे गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे, सरपंच जयप्रकाश खट्टे, उपसरपंच संजय माने यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, अधिकारी वर्ग, गावातील विविध विभागांचे कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामपंचायत सभागृहात झालेल्या प्राथमिक चर्चेनंतर केंद्रीय सदस्य श्री नितीन धनगर यांची गावाची प्रत्येक प्रत्यक्ष पाहणी केली. सार्वजनिक स्वच्छतेबरोबरच वैयक्तिक स्वच्छतेची पाहणी करताना श्री धनगर हे भारावून गेले होते. स्वच्छतेबाबत गावाने केलेल्या कामाबद्दल समाधान व्यक्त करून त्यांनी गोंदवलेकरांचं कौतुकही केलं. येथील श्री ब्रह्मचैतन्य महाराज समाधी मंदिरात दर्शन घेऊन त्यांनी महाप्रसादाचा लाभही घेतला. या स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस स्पर्धेत विजयी होणाऱ्या गावांना दहा लाखांचं बक्षीस मिळणार असल्यानं ग्रामस्थांचं आता निकालाकडे लक्ष लागून राहिलं. Mandeshi Avajसाठी प्रतिनिधी अप्पासू गायकवाड, गोंदवले. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.